PARIVARTAN NEWS LIVE, बातमी अशी जी व्यवस्था बदलेल.
करमाळा तहसीलदारांचा अजब कारभार. तहसीलदार व पुरवठा निरीक्षक यांचं लॉग इन एका सिम कार्डवर. तोतया कर्मचारी सूरज कानगुडे करतोय पैसे उकळण्याच्या हेतूनं त्यांच्या लॉग इनचा वापर. करमाळा तहसील कार्यालयातील पुरवठा विभागाच्या भ्रष्टाचाराबाबत व अनागोंदी कारभार व रेशन धान्याचा होत असलेला काळाबाजार याबाबत प्रसारित होत असलेल्या बातम्या व झालेल्या तक्रारी याबाबत तहसीलदार यांच्याकडून कारवाई होणं अपेक्षित असताना तहसीलदार या तोतया कर्मचाऱ्यांना पाठीशी घालत असल्याचं तालुक्यानंच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यानं पाहिलंय. त्यातच अजून एक गजब प्रकार समोर आलाय. Do log in बंद असल्यामुळं ऑनलाईन शिधापत्रिकेचं कामकाज बंद आहे, परंतु पुरवठा निरीक्षक व तहसीलदार यांच्या लॉग इनचं सिम कार्ड हे तोतया कर्मचारी सूरज कानगुडे यांच्या मोबाईलमध्ये असल्याचं पाहायला मिळालं. त्यावरून सूरज कानगुडे हा शंभर रुपयापासून ते दीड हजार रुपयेपर्यंत रक्कम घेऊन रेशन कार्डचं काम करतोय. पैसे दिल्यावरच रेशन कार्ड धारकांचं काम होत आहे अशी चर्चा पुरवठा विभागाच्या बाहेर जनतेमध्ये ऐकायला मिळते. पैसे कमावण्याच्या हेतूनच या तोतया कर्मचाऱ्यानं तालुक्यात जवळपास साडेतीन हजार लोकांची नावं अन्नसुरक्षा कार्डमधून कमी केल्याचं तहसील कार्यालयातील काही कर्मचाऱ्यांनी नाव न घेण्याच्या अटीवर माहिती सांगितली आहे. तहसीलदार यांच्याकडून तोतया कर्मचाऱ्यांना पुरवठा विभाग तहसीलदार व पुरवठा निरीक्षक यांचं लॉग इनचं सिम कार्ड दिलाय. आता फक्त तहसीलदारांचे सर्व अधिकार देण्याचं बाकी राहिलंय, ते पण देऊन टाका असं संतप्त रेशन कार्ड धारक अधिकारी व तालुक्यातील जनता बोलत असल्याचं पाहायला मिळालंय.
परिवर्तन न्यूज लाईव्ह, बातमी अशी जी व्यवस्था बदलेल.